तर नमस्कार मैत्रिणींनो, Mi kusum basic stitchingमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर ह्या साडीमधलं ब्लाऊज पीस असं निघालं आणि हे साडीचं मी तुम्हाला ब्लाऊज डिजाइन दाखवणार आहे. तर इथं मी अस्तरची घडी घातली दहाची, पूर्ण उंची घेतली चौदाची आणि हे चौरस इथं मी कट करून घेणार आहे. आता मी बंद बाजूकडून अडीचवरती गळ्याला निशाणी करणार आहे, तीनवरती शोल्डर आणि सहावरती मुंडा. गळा घेतला इथं मी दहाचा, चौरस करून घेतला, मुंड्याला एक इंचावरती आकार दिला आणि गळ्याला मी गोल आकार देणार आहे. तर इथं मी गळ्याला गोल आकार देऊन घेतला. आता इथं मी आधी मुंडा कट करून घेते, नंतर मी इथं गळा कट करून घेतला. आता मी ना ब्लाऊज पीस डबलची घडी घालून बंद बाजू माझ्याकडे ठेवली आणि बंद बाजू माझ्याकडे ठेवली आणि मी आता ना अस्तर परफेक्ट जसं तसं ठेवून घेतलं आणि कटिंग करून घेते. तर इथं मी मुंडा कट करून घेतला आणि इथं गळा कट करून घेणार आहे. तर मी अस्तर खाली ठेवलं आणि वरती उलट्या साईडनी ब्लाऊज पीसचा कपडा ठेवला आणि मी आता गळ्याला इथं टिप मारून घेणार आहे. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी कटोरी, प्रिन्स कट, फोर टक डिझाईनचे जर पॅटर्न पाहिजे असेल तर अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस ह्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला नक्कीच कॉन्टॅक्ट करेन. तर इथं मी गळ्याला आहे ना टिप मारून घेतली. आता मी कमरेच्या बाजूने पण एक टिप मारून घेणार आहे. तर इथं कमरेच्या बाजूने पण माझी टिप मारून झाली आणि आता आहे ना हा कपडा वरती काढून घ्यायचा, म्हणजे उलटा करून घ्यायचा. तर त्यासाठी ना मी आधी गळ्याच्या बाजूने कैचीने जरा जरा कट करून घेणार आहे. आधी कैचीने कट करून घ्यायचं, परफेक्ट असं कटिंग करून घेतलं गळ्याच्या बाजूने. आता व हा कपडा वरती काढून घ्यायचा, म्हणजे शिलाई आतमध्ये जाते आणि वरच्या साईडने आपण दाबटीप देणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा प्रिन्स कट, कटोरी, ब्लाऊज डिझाईनचे सगळे माझ्याकडं पॅटर्न जर घ्यायचे असेल तर अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस या नंबरला कॉन्टॅक्ट करा. तर इथं ना मी दाबटीप देऊन घेते गळ्याच्या बाजूने. तर इथं गळ्याच्या बाजूने दाबटीप देऊन घेते. तर आता एकदम कपडा असं व्यवस्थित करून मी इथं ही दाबटीप देऊन घेतली.
आता मी कमरेच्या बाजूने सुद्धा एक दापटीप देऊन घेणार आहे. परफेक्ट अशी कमरेच्या बाजूने सुद्धा दापटीप देऊन घेतली. आता चार इंचावरती नाही तर एक पाठीमागच्या बाजूला टक्स घ्यायचा आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा चार इंचावरती एक टक्स घ्यायचा. आणि मी इथं आहे ना गळ्याला असं अर्ध भागावरती ना ख खडूने निशाणी करून घेतली. तर इथं मी अशी निशाणी करून घेतली परफेक्ट. आणि अशी एक इंचावरती ना निशाणी करून घेतली पुन्हा एकदा. आणि मी आता आहे ना इथे आहे ना लेस लावून घेणार आहे. अर्ध्या भागापासून इथं मी गळ्याला लेस लावून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे प्रिन्स कट फोर टक डिझाईनचे जर पॅटर्न घ्यायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस ह्या नंबरला नक्कीच कॉन्टॅक्ट करा. भरपूर बायकांनी घेतले आतापर्यंत, छान बसतात ब्लाऊज. ज्यांना कटिंग जमतच नाही तर त्यांच्यासाठी खूपच उपयुक्त आहे. फक्त ठेवायचं ब्लाऊज पीस असं खाली ठेवायचं, त्यावरती ठेवायचं आणि कटिंग करून घ्यायचं आणि लगेच ब्लाऊज शिवून घ्यायचं. म्हणजे आपल्याला कोणतंच टेन्शन नाही. त्यावरती मापे पण लिहून दिलेले असत्या, तर त्या पद्धतीने आपण कटिंग करायची, फक्त कपडा खाली ठेवायचा. तर मी आता इथं एक एक इंचाची पुन्हा एकदा निशाणी करून घेते. परफेक्ट एक एक इंचाची इथं निशाणी करून घेतली आणि त्यावरती पुन्हा लेस लावून घ्यायची अर्ध्या भागापासून. तर त्यावरती ना मी पुन्हा एकदा लेस लावून घेते. आणि खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही ब्लाऊज डिझाईन शिकवते. तर तुम्ही बघू शकता ग गळ्याला वरच्या बाजूने सुद्धा अर्धच लेस लावली आणि इथं सुद्धा मी अर्धीच लेस लावून घेतली. आणि लेस लावून झाल्यावर अर्धी लेस कट करून टाकायची. तर इथं मी ही जी अर्धी लेस मी कट करून टाकली आणि वरून पुन्हा एकदा लेस लावीत यायचं आहे खालच्या बाजूपर्यंत. आणि इथून आहे ना जिथं आपण लेस लावली त्या लेसवरती घेऊन असं वळवायची लेस आणि ह्या साईडला लेस शिलाई करून घ्यायची.
पुन्हा इथं ही लेस कट करून टाकायची. पुन्हा आता एक एक इंचाचं असं निशाणी करून घ्यायची, म्हणजे आपले लेस एकदम परफेक्ट एक सारखी येते. त्यासाठी ना एक एक इंचाची अशी निशाणी करून घ्यायची आणि मग नंतर आपण त्यावरती लेस लावून घ्यायची. आता मी यावरती ना अशी लेस लावून घेते, जशी निशाणी केली त्या पद्धतीने ना त्यावरती लेस ठेवून परफेक्ट इथं लेस लावून घेते. तर आता इथे ना मी लेस लावून घेतली. आता ही लेस इथं मी कट करून घेणार आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण तशीच लेस लावून घ्यायची. गळ्याच्या बाजूने पुन्हा खाली यायचं लेस लावीत आणि जिथं अर्धी लेस आहे ना त्या लेसवरती ठेवून तर इथे मी अशी लेस लावली, त्यावरती अशी ठेवून आणि टिप मारून घेतली. पुन्हा ही लेस इथं कट करून घ्यायची. आणि जी थोडीशी लेस उरली होती ना ती मी इथं ना कट करून घेणार आहे. पुन्हा आता ना टेपने एक एक इंचाचं पुन्हा निशाणी करून घ्यायची टेपने. कारण आपली लेस आहे ना परफेक्ट आली पाहिजे, त्यासाठी अशी निशाणी करून घ्यायची एक एक इंचाची. पुन्हा आता त्यावरती आपण लेस लावून घ्यायची आहे. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे पेपर कटिंग पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस या नंबरला. तर माझ्याकडं प्रिन्स कट, फोर टक डिझाईनचे, बोटनेक सगळे, तर तुम्हाला जे घ्यायचे असेल तर ते तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला घ्यायचे असेल तर नक्कीच घ्या, कॉन्टॅक्ट करा अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस या नंबरला. तर तुम्ही बघू शकता इथं मी एक चौरस घेतला आहे आणि त्या चौरसला आहे ना शिलाई करून घेते.
तर मी इथे ना शिलाई करून घेतली आणि त्याला ना वरच्या साईडने काढून घेणार आहे. इथं थोडंसं आपण कैचीने कट करायचं आहे आणि आतील बाजू आतील बाजू आहे ना वरती काढून घ्यायची आहे. परफेक्ट असं चौरस करून वरच्या साईडने आपण शिलाई करून वरच्या साईडने असं काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आहे ना त्यानंतर आपण त्यावरती ना पुन्हा लेस लावायची आहे. तर इथे ना मी चौबाजूनी लेस लावून घेतली. आता इथं मी परफेक्ट चौबाजूनी लेस लावून घेतली आणि लेस इथं कट करून टाकते. आणि आता आहे ना आपण काय करायचं, सुई दोरा घ्यायचा आणि त्यांनी ना असे चुने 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 चुन्या करून घ्यायच्या, एक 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 अशी चून पाडून घ्यायची. आणि इथं आहे ना दोरा वरती ओढून घ्यायचा आणि वरती ओढून घेतल्याच्या नंतर पुन्हा त्याला ना अशी गाठ मारायची. सुई जे सुई धा सुईमध्ये दोरा असतो त्या दोऱ्यानेच असं गाठ मारून घ्यायची आणि त्यावरती ना एक बटन बसवून घ्यायचं. तर मी ते ना एक बटन ब्लाऊज पीसच्या कलरसारखंच इथं एक बटन बसवून घेतलं आणि आता ते ना मी इथं लेस लावली आणि त्याच्या खाली ना असं ते सुईनेच असं शिवून घेते. तर इथं मी सुईने शिवून घेतलं. आणि आता आहे ना मी दोन नाड्या करून घेते लगेच. तर त्यासाठी मी चौरस करून घेतला आणि असं नाडी ठेवून घेतली आणि त्यांना लटकन तयार करून घेते. पुन्हा त्यावरती ना डबलची टिप मारते, कारण निसटू नये म्हणून त्यासाठी ना आपण इथं डबलची टिप मारून घ्यायची आणि त्याला वरच्या साईडने असं काढून घ्यायचं. तर एक लटकन झालं आणि इथं दुसरं पण तसंच करणार आहे. दुसऱ्या साईडचं पण आपण असं पॅकिंगमध्ये शिवून घ्यायचं आणि त्याला उलटं करून घ्यायचं. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझं पेपर कटिंग पाहिजे असेल तर अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस ह्या नंबरला कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा. मी तुम्हाला नक्कीच पेपर कटिंग देईन. तर तुम्हाला घ्यायचे असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आणि इथं पण माझे दोन नाड्या तयार झाले. तर हे मी आता ब्लाऊज पीसला लावून घेणार आहे.
आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला ही डिझाईन शिकवली, खूप म्हणजे खूप सोपी पद्धत आहे आणि खूप सोप्या पद्धतीने शिकवलं. तर तुम्हाला जर माझी पेपर कटिंग घ्यायची असेल तर अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस या नंबरला तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा. तर माझी इथं आहे ना नाड्या लावून झाले आणि मी आता इथं हे फूल बांधून घेणार आहे. तर एकदम सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन दाखवली. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि तुम्हाला जर माझी पेपर कटिंग घ्यायची असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस या नंबरला नक्कीच कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा. कटोरी, प्रिन्स कट, फोर टक डिझाईनचे सगळे पॅटर्न आहे माझ्याकडं. अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस ह्या नंबरला नक्कीच कॉन्टॅक्ट करा.